नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओ बघितला होता महाराष्ट्र आजवरचे मुख्यमंत्री आणि त्यांचे कार्य. आपण हा त्याचाच दुसरा भाग बघणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, ही व्हिडिओ महाराष्ट्राच्या आजवरचे जेवढे मुख्यमंत्री झाले त्यांचे कार्य याच्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन भेट देत असाल किंवा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 28, कोणत्या मुख्यमंत्र्यांनी ग्रामपंचायतींना दूरदर्शन संचाचे वाटप करण्याचा निर्णय घेतला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्याच कार्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला दूरदर्शन संचाचे वाटप करण्यात आले होते मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 29, ॲनॉर दाभोळ वीज प्रकल्पास मान्यता कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात मिळाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, शरद पवार. मित्रांनो, शरद पवार यांच्या तिसऱ्या मुख्यमंत्री पदाच्या काळात या दाभोळ वीज प्रकल्पास मान्यता भेटली. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणता ग्रंथ यशवंतराव चव्हाण यांनी लिहिलेला नाही? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्राचा इतिहास. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 31, जलसंधारण खात्याची स्थापना कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, सुधाकरराव नाईक. मित्रांनो, 1991 ते 1993 यांच्या काळात जलसंधारण खात्याची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 32, कोणत्या मुख्यमंत्र्यांनी 1 रुपयात झुणका भाकर योजना सुरू केली होती? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, मनोहर जोशी. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 33, हिंगोली व गोंदिया या दोन जिल्ह्याची निर्मिती कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, नारायण राणे. मित्रांनो, नारायण राणे यांनी फेब्रुवारी ते ऑक्टोबर 1999 या काळात हिंगोली आणि गोंदिया या दोन जिल्ह्याची निर्मिती केली.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 34. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे विभाजन होऊन महावितरण, महानिर्मिती व महापारेषण या तीन कंपन्यांची स्थापना कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, विलासराव देशमुख. मित्रांनो, विलासराव देशमुख यांनी 1999 ते 2003 व पुन्हा 2004 ते 2008 या काळात महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे विभाजन केले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 35. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान कोणत्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केले? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, विलासराव देशमुख. मित्रांनो, विलासराव देशमुख यांच्याच काळात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सुरू झाले होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 36. महाराष्ट्रात गुटखा व डान्स बारबंदी कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, विलासराव देशमुख. प्रश्न क्रमांक 37. 2008 मध्ये मुंबईतील अतिरेकी हल्ल्यावेळी कोणत्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, विलासराव देशमुख. 2008 मध्ये मुंबई येथे हल्ला झाला होता, अतिरेकी हल्ला, त्यावेळी विलासराव देशमुख यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 37. आदर्श घोटाळ्याप्रकरणी 2010 मध्ये कोणत्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, अशोक चव्हाण. मित्रांनो, 2008 ते 2010 या काळात आदर्श घोटाळ्याप्रकरणी 2010 मध्ये यशवंतराव चव्हाण यांनी राजीनामा दिला होता. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 39. मुंबईतील मंत्रालय आगीची दुर्घटना कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात घडली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पृथ्वीराज चव्हाण. 2010 ते 2014 या काळात मुंबईतील मंत्रालय आगीची दुर्घटना 21 जून 2012 रोजी घडली होती.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, डान्स बारवरील बंदी न्यायालयाने कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात उडवली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पृथ्वीराज चव्हाण. तर डान्स बारवरील बंदी मित्रांनो न्यायालयाने 16 जून 2013 रोजी उडवली होती. प्रश्न क्रमांक 41, महाराष्ट्राचे पहिले भाजपचे मुख्यमंत्री कोण? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, देवेंद्र फडणवीस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, बाळ गंगाधर खेर. मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री 1947ला बाळ गंगाधर खेर हे होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, 1 नोव्हेंबर 1956. सॉरी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी, 1 नोव्हेंबर 1956 रोजी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 44, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, कैलासवासी यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्र राज्य स्थापना 1 मे 1960 रोजी झाली आणि त्यावेळी द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे झाले मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना माहित असेल मित्रांनो, 1 मे 1960 रोजी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, कैलासवासी यशवंतराव चव्हाण. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्र हे निर्मिती क्रमानुसार देशातील कितवे राज्य होते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर होईल बी, ऑप्शन क्रमांक बी, 14वे राज्य होते.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 48. मुंबईतील उड्डाणपूल आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात बांधले गेले? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, मनोहर जोशी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 49. जिल्हा परिषद अध्यक्षांना राज्य मंत्रिपदाचा दर्जा कोणत्या मुख्यमंत्र्यांनी दिला? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, सुधाकरराव नाईक. सुधाकरराव नाईक यांच्या काळात जिल्हा परिषद अध्यक्षांना राज्य मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. राज्य अल्पसंख्याक आयोगाची स्थापना कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, सुधाकरराव नाईक. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 51. बळीराजा संरक्षण विमा योजना कोणत्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, नारायण राणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52. जिजामाता महिला आधार विमा योजना कोणत्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, नारायण राणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 53. 28 नव्या तालुक्यांची निर्मिती कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, नारायण राणे. प्रश्न क्रमांक 54. विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर केंद्रात विज्ञान तंत्रज्ञान मंत्री कोण होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, पृथ्वीराज चव्हाण. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 55. कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात नवे शिक्षण धोरण आणले गेले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, मनोहर जोशी.
पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 56, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये किती मुख्यमंत्री झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 18. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला याची PDF हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनल question study या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची PDF भेटून जाईल.